आता तयारी झाली, बॅग पकडली, सगळं सामान टाकलं आहे आता आणि निघलो मी आता. तर डिसाईड करू बाहेर न गेल्यानंतर की कुठून कुठं जायचं. सगळ्या गाड्या ठेवून आहे इकडे आणि स्कूटीनं निघायचं आपल्याला. स्कूटीनं जाणं म्हणजे थोडंसं आपलं राहायचं घर, सगळं गाड्या बिड्या सगळं पार्किंगमध्ये. पाऊस नाही आहे आता लगभग. आता आम्ही निघलो, गाडी बिडी रेडी झाली, आज स्कूटीनंच निघलो. बबला बी त्या भैया इथून काढ ना, इथून अशी गाडी काढतो ना मी तो हे हा दार काढ थोडसा.
ठीक आहे.
हो
का काढणार आहे?
हे हा काढ ना इथून, अशी काढतो गाडी मी, नाही चढत, घसरून जायची.
काय येतो नाही
आ जायला आम्ही निघलो, पण आता आम्ही जाणार कुठं हेच आम्हाला माहित नाही. पहिले पेट्रोल टाकून देऊ आम्ही, पेट्रोल टाकल्यावर डिसाईड करू कुठे जाणार. शंभरचा टाकून
पैसे दे ना.
लवकर. ऐ कुठं चालतो तुझी? आम्ही आता भट्टीकडे चाललो समोसे खाण्यासाठी. चालू राहते एक तो चालूच होते वाटते ना. मच्छी आहे ना मग घेऊन का?
हो नाही, गावात टाकलाय.
मग हे लोक कसे खाता मच्छा?
आता काय माझा पाय ना.
आहे चालू, मस्त स्वस्त आहे. तू बहुतच गर्दी आहे ना, भेटेल का आम्हाला? जाते तिथून घेऊन टाकून. हा पाय नंबर लागते का? जायला
हो, एक आले ते बरं.
<laughs> गौराला विचार, भेटेल तर ठीक, नाही तर मग जाऊ द्या.
नाही, पाणी
हाय चाल नाही काही नाही घ्यायला, जाऊ दे का मग. हा लागेल नंबर. हा मग आता येते घेऊन टाक आता. हा घे मग.
गाडी का पाहिजे
हे सर हे सर घेतलं घेतलं चालूच आहे. हा लोक पागल करते आम्हाला, देऊन दे म्हणा फकणार आहे काहीतरी. हे आलूची भाजी दे एक प्लेट ना समोसा दे. चाललो आम्ही. घे लवकर पकोडे घे.
एक प्लेट
हो मिरच्या जास्त देशील थोडशा. नको मग. लाल आहे अजून डोम्या
समोसा एक प्लेट. हा
समोसा घे.
एक प्लेट
हो चाललो ना आम्ही आता.
समोसा एक प्लेट.
हो पण आम्ही जाऊन कुठे तोच विचार करत आहोत.
काय देऊ? समोसा एक प्लेट.
अरे इसके बाद जा, ये है ना,
ओके बस.
तो उसी के पास जा.
तू किती एक प्लेट खाते?
समोसा आणि
समोसा आणि पकोडे
दहा रुपये का पन्नास. किती
किती झाले?
किती झाले? साठ.
सिक्स्टी साठ वीस रुपये प्लेट.
वाढले नाही झाले.
कोणते?
का जबरदस्त उद्घाटन बिद्घाटन केलात का? जीवनात का ठेवलाय, का घेऊन जायचं आहे? हो आहे का नाही? पिचकी पिचकी लागल म्हणते, जाता जाता माणूस कधी मरून जाते का सांगतायत. मेलो तर आठवण राहील तुझी का अक्षय बापा काढून गेला म्हणून. होते बापा होता, कसा येत होता, आहे का नाही? कसाही असो Gaurav Shamkule बदमाश होता का चांगला होता ते तुम्हालाच माहीत, आपल्याला थोडी माहीत आहे. तू नको बोलू बारक्या, एकटा एकटा जाते. जाओ. छान, गुड गुड गुड, जमला, एक नंबर जमला आता. हा एक नंबर. सगळे वॉटरफॉल मध्ये मच्छा पकडताय ना. सोपान भाऊले धंदे नाही, हा सगळा धरा सगळ्यांना धरून बसलाय तिथं. वा, मच्छा मच्छा पकडायला बसलाय हा. मस्त फुटला का तिथं. त्या दिवशी टाकलं इथला इथला व्हिडिओ पाहिला मस्त ना, बहुत फेमस झाला. बहुत जण विचार होते हा कुठं आहे म्हणून. हा भोजन हो तर भोजन विचार हा कुठं आहे म्हणून. <laughs> नाही भोजन आम्हाला विचार आहे कुठं आहे म्हणून हा वॉटरफॉल. <laughs> हो भोजन आहे, लोकल थोडी माहित आहे नाही का? जाईल ना गाडी हे वर्कर. ए गाडी धसल ना. हा मग उठ मग. हे मस्त मच्छा पकडता इकडं. आम्ही आता स्कूटी टाकलो माहित नाही. अबे बंद पडली. धक्का मार धक्का धक्का मार धक्का मार. हे बॅग पकड काय नाही. थांब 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 थांब, गाडी बंद पडली आमची. इथंच आम्ही आलो होतो, इथं आंघोळ केलं होतं त्याच्यानंतर. आणि इकडून जेवढा बी पाणी येते इकडून मच्छा बिच्छा आहे मस्त सगळ्या इकडं मच्छा पकडत बसल्या. आणि हे सगळे आता गाड्या धुवायला बसल्या. पण आमची आता गाडी बंद पडली आहे, पण बघू आता चालू होते का नाही. अं, पुरा शूज बीज आमचे सगळे ओले झाले, आंघोळच झाली आमची अर्धी. पण आता शूज धुवासाठी तेव्हा मस्त मच्छा येत आहे इकडं. काय करणार इकडं? आ
हेच मस्त पाणी जातो इथून इथून.
कुठून त्या इथून येतात तो
हो.
भेटला का ना मच्छा? कोठा पेपरे हो भेटल्या का काही? हा का हे याला काहीतरी म्हणते ना चाचू.
बारा किलोची आहे. चाचू चाचू
हा
चाचू चाचू.
गाडी बस. सगळे आता मच्छा पकडता इकडे. चोलीच्या इकडे आहे रेल्वे पुलाच्या खाली आणि सगळे मस्तपैकी इकडं मच्छा पकडताय. कोणी ट्रॅक्टर धुता. सगळे आता चिकलटी झाली आहे. तर आम्ही पण आलो बबल्या बिबल्या बॅग पकडून. आम्ही तिथं गाडी फसून गेली होती आणि जो वॉटरफॉल आहे तिकडे. आणि भावना मस्तपैकी आता एकदम चकाचक गा गाड्या बिड्या धुवून झाल्या. आणि चाचूवाली हो आपल्याला पाटल ना, नाही तर मागलो असते आणले.
हे छापावाली मच्छी.
आणि हा आपला वॉटरफॉल सगळ्यांचा आवडता रस्त्यावरच आहे तिथं. आज आता आम्ही आज मस्त यांना मच्छी भेटल्या इकडे. एक चाचू बी भेटली,
साला बिलोना हा क्या बिलोना झालं
झिंगा बी भेटलाय.
हे रुटी
पण चाचू आपले बहुत दिवस वाचली होती. हा
पाटल लावून पाहू का का करू का साला?
दुधी बी भेटली आहे. हे छोट्या छोट्या मच्छ्या. आनंद या फिरण्यात भेटतो ना तो कुठंच भेटत नाही. दिवसभर तर आपण काम करतच राहतो, पण यांच्या जेव्हा आपण यांच्याजवळ जेव्हा जातो सगळं भेटतात, बोलतात, आपण त्यांचा व्हिडिओ शूट करतो ना तेव्हा त्यांना थोडासा वेगळाच अनुभव या आपल्या याच्यात येतात. ब्लॉगिंग करणं पण एवढं सोपं नाही की आपण मराठी ब्लॉगर आणि आपण चाललो आता फिरत फिरत इकडं तिकडं सगळे भेटतात, असं आहे तसं आहे, सगळ्यांचे प्रश्न. पण आज आम्ही फुल ब्लॉग करत करत आमची बॅग पण पोवायला लागली होती. आमच्या दोघांचे शूज ओले झाले, याचे बी ओला झाला आहे. आणि आज आम्ही हा नवीन स्टँड लावून पूर्ण ब्लॉगिंग करत करत जंगलात जात आहे. तर शेवटी आपण आता रेल्वे पुलाच्या खाली होतो आणि मस्तपैकी अनुभव आज आपल्या इकडचा घेतला आहे. आता आपण चाललो इकडून जंगलातून फिरत फिरत, बघू अजून काय आहे तर समोर.
<laughs> सगळे तिकडे आंघोळ करत बसले. इकडचा हा वॉटरफॉल मस्त आहे, हा कोट्याचा आहे. आणि आता आम्ही कोट्याकडे आलो होतो, इकडे चालू आहे बघा, इकडं मस्त पाणी जात आहे, सही आहे ना इकडं. इकडं त्याच्या आतमध्ये पण तो तिकडं डोम्या मस्त आला असेल ना तो तो तिकडचा. हे बघ ना इकडून. आम्ही जस्ट आता फिरत फिरत आलो इकडे कोट्याकडे. आणि हा जो व्ह्यू आहे ना हा बहुत जबरदस्त व्ह्यू आहे. आणि आम्ही हरवेळी इकडे येत असतो, अंदर काही आम्ही जात नाही तेवढा, पण जो पाणी आहे याच्यातला बहुत शुद्ध पाणी आहे, हा वाला बहुत शुद्ध जबरदस्त पाणी आहे. पण अंदरचा एक व्ह्यू आपण आहे ना, एक पहिल्यांदा इथला जो जुना काळातला पूल दाखवला होता तो बहुत जबरदस्त होता. पहिल्यांदा आपण तो सगळ्यांच्या याच्यात आपण आणला होता आणि तो पूल बहुत जबरदस्त होता. जेव्हा इकडे चल, इथं इथं बहुत जबरदस्त वाटतंय. हा तिथपर्यंत कम दगडा काय इथं जबरदस्त. इकडं रोड चालू आहे मस्तपैकी, कंपाऊंड पण पण झाला इकडं, फारेस्टचं कंपाऊंडच आहे.
आपण गेलो होतो
त्या तिथे गेलो होतो.
मग आपण तिथून गेलो.
पावसाळ्याची भ्रमंती करतो आणि सहजच आम्ही आज अ, पाऊस उतरल्यानंतर म्हणजे सगळे ओढे वा- वाहत आहे, धबधबे आहे. निसर्ग एवढा खुल्ला आहे की एवढा खुल्ला आहे का आम्ही तुम्हाला सांगू शकत नाही आणि तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. सध्या अ, ज- जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला, त्याच्यामुळे कुठले कुठले ठिकाण बंद केले आहे आणि आपण दुसऱ्या ठिकाणी जात असतो हरवेळी. जिथं झुंड राहते तिथं कधी जात नाही. आम्ही एकटं चालण्याचा हरवेळी प्रयत्न करतो.